महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे शनिवारी 5 जुलैला एका मंचावर येत आहेत. महाराष्ट्र सरकारनं हिंदी सक्तीच्या सरकारी निर्णयाला स्थगिती दिल्यामुळं त्या संदर्भातील मोर्चा रद्द करून Vijay Melava आयोजित करण्यात आला आहे. तब्बल 20 वर्षांनी राज आणि उद्धव हे ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. ही महाराष्ट्राच्या आणि विशेषतः मुंबईकरांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची राजकीय घटना आहे. परंतु आता एकत्र आले, पुढे काय, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. हा Vijay Melava म्हणजे दोघांच्या राजकीय युती होण्याच्या दृष्टीने पडलेले पहिले पाऊल आहे काय, असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. त्याचा धांडोळा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. शिवसेनेची स्थापना 1966 झाली, म्हणजे पुढच्या वर्षी शिवसेना 60 वर्षांची होईल. शिवसेनेची स्थापनाच मुळी मराठीच्या मुद्द्यावर झाली होती आणि 6 दशकांच्या नंतर पुन्हा तोच मराठीचा मुद्दा घेऊन शिवसेना मैदानात उतरते. सभा मेळावे नेहमीच होत असतात. राज आणि उद्धव यांच्या सभाही अधूनमधून होत असतात, परंतु यावेळची सभा वेगळी आहे. त्याचं कारण तब्बल 2 दशकांच्या नंतर दोघे भाऊ एकत्र येत आहेत. मधल्या काळात एखाद्या कार्यक्रमात, कौटुंबिक समारंभात, दुःखद प्रसंगात दोघांची भेट झाली, परंतु दोघांनी एका मंचावर येण्याची ही पहिली वेळ आहे. मुळात ते एकत्र येण्याची चर्चा अनेक महिन्यांच्या पासून सुरू आहे. सरकारनं केलेल्या मराठी सक्तीच्या मुद्द्यावरील मोर्चाच्या निमित्तानं ते एकत्र येणार होते, परंतु सरकारनं संबंधित निर्णय स्थगित केला. त्यामुळं मोर्चाच्या निमित्तानं ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता मावळली. परंतु मोर्चाऐवजी Vijay Melava घ्यायचं ठरवलं आणि दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र आणण्यात यश आलं. परंतु ही युती तात्पुरती आहे की पुढं तिचं रूपांतर राजकीय युतीमध्ये होणार आहे, याचं कुतूहल सगळ्यांनाच आहे. या प्रश्नाच्या उत्तराकडे जाण्याच्या आधी आपण या दोघा भावांचा राजकीय प्रवास समजून घेऊया. Raj Thackeray हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे पुतणे, तर उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचे पुत्र. राज यांचे वडील श्रीकांत ठाकरे हे बाळासाहेबांचे धाकटे बंधू, तर राज यांच्या आई कुंदा ठाकरे या बाळासाहेबांच्या पत्नी मीनाताईंच्या धाकट्या बहीण. Raj Thackeray हे लहानपणापासूनच शिवसेनेत सक्रिय होते. बाळासाहेबांच्या सभांच्या मध्ये आणि दौऱ्यांच्या मध्ये ते सहभागी असायचे. उद्धव यांचा राजकारणातला प्रवेश तसा उशिराच झाला, तर राज यांनी 1980च्या दशकात भारतीय विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून युवकांच्यासाठी काम केलं. या काळात राज आणि उद्धव यांच्यातील संबंध मैत्रीपूर्ण आणि जिव्हाळ्याचे होते. Uddhav Thackeray राजकारणात नसल्यामुळं राज यांना बाळासाहेबांचे संभाव्य उत्तराधिकारी म्हणून पाहिलं जात होतं. पण 1990च्या दशकात हे चित्र बदलायला सुरुवात झाली.
या काळात Uddhav Thackeray यांनी शिवसेनेच्या कामकाजात सहभाग घ्यायला सुरुवात केली. बाळासाहेबांनी 2004 मध्ये उद्धव यांना शिवसेनेचे कार्याध्यक्ष नेमले. म्हणजे पक्षाच्या महाबळेश्वरच्या अधिवेशनात बाळासाहेबांनी Raj Thackeray यांना त्यासाठी Uddhav Thackeray यांचं नाव सुचवायला सांगितलं. त्यामुळं Raj Thackeray यांच्यासह त्यांचे समर्थक नाराज झाले.
एक महिनाभर शिवसेना प्रमुखांच्या सतत मागे लागलो होतो की आपलं महाबळेश्वरला शिबिर आहे आणि त्या शिबिरामध्ये आपण राष्ट्रीय कार्यकारिणी आपण जाहीर करावी, पण ती राष्ट्रीय कार्यकारिणी थोड्याच दिवसात ती जाहीरही होईल, परंतु त्याचा कार्याध्यक्ष तरी किमान आपण जाहीर करावा हे मी गेले एक महिनाभर त्यांच्या मागे लागलो होतो. आणि मग गेले 2-3 दिवसांपूर्वी मला त्यांनी सांगितलं की शिवसेनेच्या नेत्यांची तू एक बैठक घे, त्यांच्याशी बोलून घे आणि सर्वांना जर ते सगळ्यांना मान्य असेल तर तो ठराव तुम्ही करून घ्या, परंतु मी तिथे उपस्थित राहणार नाही.
शिवसेनेचे कार्याध्यक्ष झाल्यानंतर स्वाभाविकपणे उद्धव यांचा पक्षातील च्या कामकाजातील सहभाग वाढत गेला, त्यांचा हस्तक्षेप वाढत गेला. त्यामुळं राज यांना आपलं स्थान धोक्यात असल्याची जाणीव झाली. त्यामुळं दोघांच्या मधील राजकीय मतभेद वाढत गेले. 27 नोव्हेंबर 2005 रोजी Raj Thackeray यांनी शिवसेना सोडली. Uddhav Thackeray यांना कार्याध्यक्षपदी नेमल्यामुळं आणि पक्षातील अंतर्गत गटबाजीमुळं राज यांनी हा निर्णय घेतला. 9 मार्च 2006 रोजी Raj Thackeray यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे मनसे या पक्षाची स्थापना केली. त्यांनी पक्षाचं धोरण मराठी अस्मिता आणि महाराष्ट्राच्या हिताभोवतीच केंद्रित ठेवलं. त्यामुळं शिवसेना आणि मनसे यांच्यात थेट राजकीय स्पर्धा सुरू झाली. अर्थात बाळासाहेब ठाकरे यांच्या हयातीतच शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यातील ही स्पर्धा सुरू झाली होती. राज यांनी मराठी भाषिकांच्या हक्कासाठी आक्रमक भूमिका घेतली. विशेषतः उत्तर भारतीय स्थलांतरितांच्या विरोधात आक्रमक आंदोलनं केली. उद्धव यांनीही मराठी अस्मितेचा मुद्दा हाताळला, परंतु त्यांची शैली तुलनेनं संयमित होती. 2009, 2014 आणि 2019च्या विधानसभेच्या निवडणुकांच्या मध्ये शिवसेना आणि मनसे यांच्यातील ही स्पर्धा दिसून आली. मनसेला 2009 मध्ये पहिल्याच निवडणुकीत चांगलं यश मिळालं. त्यांचे 13 आमदार निवडून आले. शिवाय मनसेमुळं शिवसेनेचे 11 उमेदवार पडले. स्वाभाविकपणे त्यावेळी शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती सत्तेवर येऊ शकली असती, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळं भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची युती सत्तेवर येऊ शकली नाही. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला त्याचा फायदा झाला आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेवर आली. नंतरच्या निवडणुकांच्या मध्ये त्यांची कामगिरी म्हणजे मनसेची कामगिरी अत्यंत घसरली. 2014मध्ये त्यांना अवघी एक जागा मिळाली, 2019मध्ये एकच जागा मिळाली आणि 2024मध्ये त्यांना एकही जागा मिळाली नाही. तुलनेनं शिवसेनेची कामगिरी उजवी होती. राजकीय संघर्ष असला तरी कौटुंबिक कार्यक्रमांच्या मध्ये दोघे एकत्र दिसले. 2012मध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी असेल किंवा त्याच वर्षी एका कौटुंबिक समारंभात ते एकत्र दिसले. Uddhav Thackeray यांचा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला, त्या समारंभाला Raj Thackeray उपस्थित होते. नंतरही काही कौटुंबिक समारंभांच्या मध्ये ते एकत्र दिसले, परंतु ते तेवढ्यापुरतंच होतं. जुलै 2012मध्ये Uddhav Thackeray यांना हृदयविकाराचा त्रास होऊ लागल्यानं अचानक रुग्णालयात हलवलं होतं. त्यावेळी राज्याच्या दौऱ्यावर निघालेले Raj Thackeray निम्म्या वाटेतून परत आले. ते रुग्णालयात थांबले आणि Uddhav Thackeray यांना आपल्या गाडीतून घेऊन गाडी ड्राईव्ह करत त्यांना मातोश्रीवर घेऊन गेले. अशा प्रसंगांच्या मधून त्यांच्यातील कौटुंबिक जिव्हाळ्याचंही दर्शन घडलं. यावर्षी म्हणजे 2025 मध्ये महाराष्ट्रातील शाळांच्या मध्ये पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीच्या करण्याचा निर्णय सरकारने घेतला. त्या निर्णयाच्या विरुद्ध राज आणि उद्धव यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. 5 जुलैला त्याविरुद्ध मोर्चा काढण्यात येणार होता, परंतु सरकारनं निर्णय स्थगित केल्यामुळे हा मोर्चा बारगळला. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दोघा भावांना एकत्र येण्यापासून रोखलं अशी चर्चा सुरू झाली. परंतु शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षांच्या मधील थिंक टँकनं मोर्चा रद्द झाला तरी दोघांच्या एकत्र येण्याचा कार्यक्रम निश्चित केला. मोर्चाऐवजी Vijay Melava ठरला. त्याच्या तयारीसाठी दोन्हीकडील दुसऱ्या फळीतील नेत्यांच्या भेटीगाठी सुरू झाल्या. मेळाव्याच्या संदर्भात अनेक प्रश्न लोकांच्या मनात आहेत. मेळाव्यात शेवटचं भाषण कुणाचं होणार हा त्यातला कळीचा प्रश्न आहे. म्हणजे शेवटचं भाषण महत्त्वाचं असतं, त्यामुळे शेवटी राज बोलणार की उद्धव बोलणार, मग शेवटी बोलणारा हा मोठा वक्ता असतो, मोठा नेता असतो, असा एक संदेश जातो. त्यामुळे त्याबद्दलही संभ्रम आहे. त्यामुळे त्याबाबत लोकांच्यामध्ये कमालीची उत्कंठा आहे. शिवाय हे दोघं बोलतात काय, त्यांच्या भाषणातून ते भविष्यातील वाटचालीबद्दल काही सूचक संदेश देतात का, याबाबतही उत्सुकता आहे. यावर्षीच होऊ घातलेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्याच्या चर्चेने जोर धरलेला आहे. विजय मेळाव्यातली युती राजकीय युतीमध्ये तिचं रूपांतर होईल का याबद्दलची उत्कंठा आहे. तसं झालं तर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत त्याचा निश्चित फायदा होऊ शकेल, परंतु युतीच्या मार्गात अनेक अडथळे आहेत. आता महापालिका निवडणुकीसाठीची त्यांची युती ही अजून तरी लांबची गोष्ट आहे, कारण त्यासाठी युतीचा फॉर्म्युला ठरावा लागेल. तो ठरवण्यासाठी अनेक बैठका व्हावी लागेल.
दोन्ही बाजूंच्या वाचाळांना आवरावं लागेल, जागा वाटप ठरवावं लागेल. या सगळ्या खूप गुंतागुंतीच्या आणि क्लिष्ट बाबी आहेत. आताच्या घडीला विचार केला तर युतीची अधिक गरज Uddhav Thackeray यांना आहे, कारण त्यांच्यासाठी मुंबई महापालिकेची सत्ता अधिक महत्त्वाची आहे. Raj Thackeray यांच्याकडे गमावण्यासारखं काहीच नाही, त्यामुळं त्यांचा इगो सांभाळत युतीकडे वाटचाल करावी लागणार आहे. शिवसेनेला आपल्या अनेक जागांच्यावर पाणी सोडावं लागणार आहे. तो त्याग करण्याची तयारी Uddhav Thackeray यांची आहे का, हाही खरा प्रश्न आहे. दरम्यानच्या काळात भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना या दोन्ही पक्षांच्याकडून या दोघा भावांच्या एकत्र येण्यात अडथळे आणण्याचे प्रयत्न होतील. त्यावर मात करून पुढे जावं लागणार आहे. कारण एक गोष्ट खरी की ही दोघे भाऊ एकत्र आले की त्याचा मोठा फटका एकनाथ शिंदे यांना बसणार आहे. कारण दोन ठाकरे एकत्र येत आहेत म्हणल्यावर जो भारतीय जनता पक्षाचा मराठी मतदार आहे तो वगळता बाकीचा मुंबईतला मराठी मतदार या ठाकरे भावांच्या युतीकडे जाईल आणि एकनाथ शिंदे यांची मुंबईतली मतपेटी पूर्णपणे साफ होऊन जाईल. मुळात दोघा भावांनी आपापले अहंकार बाजूला ठेवून खरोखर एकत्र येण्याची तयारी आहे का, हा खरा प्रश्न आहे आणि त्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. शनिवारी जो एकत्रित Vijay Melava होणार आहे त्या मेळाव्यातून भविष्यातील वाटचाली संदर्भात काही संदेश मिळतो का हेही पाहावं लागणार आहे. धन्यवाद.